नमस्कार. महान विचारवंत आचार्य चाणक्य हे त्यांच्या राजनीतीसाठी खूप प्रसिद्ध आहेत. आचार्य चाणक्य यांनी समाजाला सभ्य बनवण्यासाठी नीतिग्रंथ चाणक्य नीतीमध्ये अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्या मनुष्याला जीवनाचे मार्गदर्शनही करतात. चाणक्यजींनी त्यांच्या धोरणाच्या जोरावर महत्त्वाची भूमिकाही बजावली होती. आचार्य चाणक्य यांना समाजातील जवळपास सर्वच विषयाची सखोल जाण होती. त्यामुळे त्यांनी समाजाच्या कल्याणासाठी धोरण तयार केले होते की या धोरणात चाणक्यांनी पैसा, संपत्ती, पत्नी आणि मित्रांसह जवळपास सर्व मुद्द्यावर सूचनाही दिलेल्या आहेत. मानवी जीवन चढ उताराने भरलेले आहे. दुःख असेल तर काही वेळाने सुखही येते. सुखी जीवनासाठी आचार्य चाणक्यांनी अनेक मंत्रही दिलेले आहेत की आचार्य चाणक्यांनी आपल्या धोरणात सर्वसामान्यासाठी अनेक उपयुक्त गोष्टी सांगितलेल्या आहेत की जीवनात त्या गोष्टीचे नीट पालन केल्याने माणूस प्रगती करतो. आचार्य चाणक्य यांचे विचार ऐकायला अवघड वाटत असले तरी चाणक्य यांच्या धोरणाचे पालन करणारे आयुष्यात कधीच अपयशी होत नाहीत. चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रात एक गोष्ट सांगितलेली आहे की ज्यामुळे माणसाचे सुख आणि शांती पूर्णपणे नष्ट होते. ती गोष्ट म्हणजे निंदे. निंदेची भीती. प्रत्येक मानवाला सन्मानाने जगायचे असते. चाणक्यांच्या मते माणसाची सर्वात मोठी भीती बदनामी आणि निंदेची भीती माणसाला नेहमी सतावत असते. समाजात आपली बदनामी होईल असे काहीही आपण करू नये या चिंतेने काही लोकांना नेहमीच भीती वाटते. अप्रामाणिकपणा माणसाचे सुख आणि शांती पूर्णपणे हिरावून घेतो. चाणक्य मानत होते की मान सन्मान मिळवण्यासाठी माणसाला जेवढे कष्ट करावे लागतात तेवढी निंदा एका क्षणात आपली सर्व प्रतिष्ठा गमावून बसते. म्हणून जेव्हा निंदेची भीती कोणत्याही व्यक्तीला सतावू लागते तेव्हा त्याचे सर्व सुख आणि शांती हिरावून घेतली जाते. चाणक्य यांच्या मते निंदा ही एक अशी भीती आहे की जी एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर अधिराज्य गाजवते तर समाजातही त्याला त्यांच्यापासून दूर करते.
निंदेच्या भीतीमुळे एखाद्या व्यक्तीवर मानसिक दबाव येऊ शकतो. त्यामुळे आचार्य चाणक्य मानतात की व्यक्तीने कोणतेही पाऊल उचलण्यापूर्वी एकदा विचार केला पाहिजे, कारण चुकीच्या निर्णयामुळे समाजात त्यांची बदनामी होऊ शकते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.